श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा महिना मार्गशीर्षचा चालू झालेला आहे आणि काही जण गुरूचरित्र पारायणाला सुरुवात करतात. गुरूचरित्र पा parayan म्हणजे दत्तांची ही खूप उच्च कोटीची सेवा आहे, पण काही कारणास्तव जर आपल्याला गुरूचरित्र पारायण करायला जमत नसेल, आपण हे पंधरा दिवसही करू शकतो किंवा सात दिवसही करू शकतो. पण काही वेळेस असं असतं की महिलांना करायचं असतं पण मासिक धर्म असतात किंवा सूतक आलेलं असतं किंवा खूप इच्छा आहे पण दैनंदिन जीवनाच्या ग गर्दीमध्ये किंवा आपण जर जॉबला असू तर आपल्याला हे शक्य होत नाही. आणि गुरूचरित्र पारायण करणं म्हणजे खूप नियम आहेत आणि ते एकदम कटाक्षाने पाळावे लागतात की आपण ज्या पहाटे हे वाचन करायला हवं, त्याच्यानंतर आपण जमिनीवरच झोपायला पाहिजे, ब्रह्मचर्याचे पालन करायचे असते, त्याच्यानंतर आपण श्री दत्तांचं स्मरण करायचं आहे, मांसाहार करायचा नाहीये. तर अशा भरपूर आपल्याला अटी आणि नियम असतात आणि ते केल्याने आपल्याला दत्त दत्तांची जी कृपा प्राप्त होते ते आपल्या पूर्ण जन्माचं संचित असतं आणि त्याचेच आपल्या कर्म आपल्या कर्मामध्ये किंवा आपल्याला त्याची फळंही शुभ मिळतात. पण काही कारणास्तव जर आपल्याला गुरूचरित्र पारायण करणं जमलं नाही तर आपण काय करू शकतो की आपण एका दिवसामध्ये दत्त दत्तांची कृपा प्राप्त करू शकतो. तर आपण असं काय करू शकतो? तर श्रावण महिन्यात जसं आपण महादेवाचं एक सत्व असतं आणि तेव्हा आपण विशेष सेवा केली महादेवांची तर आपल्याला त्याचं पुण्य प्राप्त होतं, कारण त्या शक्ती त्या विशिष्ट काळामध्ये ह्या आपल्या पृथ्वी तलावरती असतात आणि त्यांचं आपण जेव्हा आपण त्यांची भक्ती करतोय देणे पूर्ण श्रद्धेने करतो तर आपल्याला त्याचं निश्चित फळ मिळतं. त्या
त्याचप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी आपण दत्त अवतार असलेले श्री Swami समर्थांची जरी सेवा केली तरी आपल्याला दत्त भक्तीचं फळ मिळतं किंवा दत्त कृपा आपल्याला प्राप्त होते. म्हणजे आपण जरी गुरुचरित्राचं पारायण के करू शकलो नाही तरी आपण सारामृताचं पारायण दत्तांची मूर्ती समोर डोळ्यासमोर ठेवून केलं तरी आपल्याला श्री Swami Samarth आणि दत्तांचं आपल्याला कृपा प्राप्त होते.
तर गुरूचरित्र हे फार फार मोठं एक साधना आहे, तप आहे की आपण गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्याला अनन्यसाधारण सर्व गोष्टी प्राप्त होतात, आपल्याला आपलं मोक्ष प्राप्तीचे मार्ग मोकळे होतात आणि खूप चांगली सेवा आहे. जे दत्तभक्त आहे त्यांच्यासाठी ही पर्वणीच असते की गुरुचरित्राचं पारायण करतो आपण. हे कोणी पंधरा दिवस करतं, कोणी एकवीस दिवस करतं किंवा कोणी सात दिवसांचंही करतं. तर आज आपण ज्यांनी आता याच्यापूर्वी सुरुवात नाही केली तर ते आजपासून याची सुरुवात करू शकतात. म्हणजे गुरुवार ते जयंतीपर्यंत हे आपण करू शकतो. पण याला पर्याय काय आहे? तर याला पर्याय एकच आहे की आपण श्री Swami समर्थांचं जे Swami सारामृत आहे ते आपण एका दिवसात पठण करू शकतो. तर आपल्याला गुरुचरित्राचं parayan करायला जमत नाही, महिलांना तर ते फारच अवघड असतं, फार नियम आणि अटी पाळणे शक्य नसतात दैनंदिन धावपळीमध्ये. तर आपण या दत्त जयंतीच्या दिवशीच आपण एक पर्याय म्हणजे श्री Swami समर्थांचं सारामृताचं आपण एक parayan करू शकतो. ते अगदी गुरुचरित्राचं parayan करण्याच्या समतुल्य आपल्याला फळ देईल. तर Swami समर्थांचं का parayan करू शकतो? तर दत्ताचे दत्तांचा हा चौथा अवतार मानला जातो Swami Samarth हे. Swami दत्तांनंतर श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अवतार, त्याच्यानंतर नृसिंह सरस्वती हे जे आहे ते श्रीपादांचा किंवा दत्तांचा अवतार मानले जातात. आणि सिंह सरस्वती हे गाणगापुरातून निघून कर्दळीवनात गुप्त झाले आणि तिथूनच श्री Swami Samarth हे प्रकट झालेले आहे.
नृसिंह
म्हणजे कर्दळीवनातूनच Swami Maharaj आपले प्रगट झालेले आहे, त्यामुळे त्यांना एक दत्ताचा अवतार मानतात. त्यामुळे जर आपल्याला शक्य नसेल गुरुचरित्राचं parayan करणं तर आपण निश्चितच दत्त जयंतीच्या दिवशी श्री Swami समर्थांचं जे श्री Swami Samarth सारामृत असतं हे पाहू शकता तुम्ही, असं पुस्तक कदाचित उलट दिसेल. अशा प्रकारे आपण श्री Swami Samarth सारामृताचं parayan करू शकतो. अगदी आपल्याला पन्नास ते साठ मिनिटं लागतील हे parayan करण्यासाठी आणि अगदी छोटे छोटे यातले जे अध्याय आहेत ते आहेत. त्याला घरामध्ये लहान मुलं असतील, आपल्या गृहिणींना, मैत्रिणींना माझ्या, तर त्या त्याही हे एक तासाचं जे parayan आहे ते करू शकतात आणि ही दत्तांची सेवा केल्याचं एक पुण्यफळ आपल्याला मिळेल. तर निश्चितच आपण गुरुचरित्राचं parayan आपल्याला जमत नसेल तर निराश नाही व्हायचे. आपण श्री Swami समर्थांचे भक्त आहोत, तर Swami Swami समर्थांच्या चरणी आपण प्रार्थना करायची, हे देवा आम्हाला काही कारणास्तव गुरुचरित्राचं parayan करता येत नाही तर आम्ही तुमचं सारा सारामृताचं parayan केलेलं आहे आणि ते तुम्ही गोड मानून घ्या आणि आमची भक्तीचं फळ द्या आम्हाला. तर अशा प्रकारे आपण सारामृताचं आपण parayan करायचं आहे दत्त जयंतीच्या दिवशी. अगदी थोड्या थोडक्यात स्वरूपात होतं. आणि आपण parayan झाल्यानंतर नैवेद्य काय दाखवायचा, तर आपण घरामध्ये जे मिष्ठान्न करतो दत्त जयंतीच्या दिवशी तर तेच मिष्ठान्न आपण स्वामींना दाखवायचं. आणि स्वामींच्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत की आपण स्वामींना जे बेसनाचे लाडू असतात किंवा मग मिष्ठान्न कोणतंही आपण आपण स्वामींना करंजा असतात, स्वामींचे जे आवडीचे पदार्थ आहेत त्यातला कोणताही पदार्थ आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. आणि शक्य जर असेल तर आपण या दिवशी ब्राह्मण भोज करायचा आहे, म्हणजे एका ब्राह्मणाला घरी बोलवून जेवू घालायचं आहे. आणि तेही शक्य नसेल तर आपण शिदा द्यायचा आहे. आपण शिद्यामध्ये गहू, गव्हाचं पीठ, तांदूळ, हरभरा डाळ, गूळ अशा वस्तू आपण देऊ शकतो ब्राह्मणांना.
तर गुरुचरित्राला समतुल्य असलेलं स्वा श्री Swami समर्थांचं सारामृत आपण parayan करायचं आहे एका दिवसाचं.
अशा प्रकारे आपल्याला गुरूचरित्र पारायणाचे सर्व फळ मिळेल. तर आपण अशा प्रकारे श्री Swami समर्थांची भक्ती करू शकतो आणि आपण त्यांचं parayan करायचं आहे श्री दत्त जयंतीच्या दिवशी.
श्री दत्तगुरूंची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.